भावपूर्ण श्रद्धांजली. कैलासवासी राजाराम सिद्धराम मामड्याल, सोलापूर सूतगिरणीचे माजी चेअरमन, श्री मार्कंडे सहकारी रुग्णालयाचे माजी संचालक व अखिल भारतीय पद्मशाली धर्मशाळा तुळजापूरचे जनरल सेक्रेटरी, भावना ऋषी ट्रस्टचे विश्वस्त कैलासवासी राजाराम सिद्धराम मामड्याल वय 83 यांचे आज संध्याकाळी 7 वाजता अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, 3 मुले, 3 मुली, नातवंडे आहेत. ते सोलापूर जनता सहकारी बँकेचे सहजनरल मॅनेजर रमेश मामड्याल यांचे वडील होते. माजी खासदार स्वर्गीय धर्मण्णा सादुल यांचे जिवलग बालमित्र होते. त्यांची अंत्ययात्रा उद्या 20 सप्टेंबर 2025 रोजी वार शनिवार सकाळी 10 वाजता राहत्या घरापासून निघणार आहे. त्यांच्या आत्म्यास शांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भावपूर्ण श्रद्धांजली.